मित्रांनो, क्रेडिट कार्ड आजकालच्या जगामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे आणि खूप सारे लोक ते वापरतात सुद्धा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी क्रेडिट कार्डची माहिती आणि Best Credit Card घेऊन आलेले आहे. त्या क्रेडिट कार्डचं नाव आहे Rio Credit Card. तर मित्रांनो, Rio Credit Card हे तुम्हाला लाईफ टाईम फ्री आहे. कुठलेही ॲन्युअल चार्जेस किंवा कुठलेही छुपे चार्जेस या कार्डमध्ये नाही आहेत. आणि मित्रांनो, येस बँक आणि रिओ या दोघांच्या कोलॅबरेशनचं हे कार्ड आहे. Rio Credit Card हे पहिलं यू पी I card आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती जसं तुम्ही पेमेंट करता गुगल पेने, फोनपेने, पेटीएमने, तसंच तुम्हाला रिओ मनी ॲप डाउनलोड करायचा आहे. यामध्ये तुम्हाला क्रेडिट कार्डचे सर्व बेनिफिट्स मिळणार आहेत. मित्रांनो, यामध्ये काय काय बेनिफिट्स आहेत, या कार्डचे काय काय बेनिफिट्स आहेत आपल्या स्क्रीनवरती आपण बघूयात. सगळ्यात आधी तर हे रिओ हे येस बँकेचं क्रेडिट कार्ड आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पार्ट आहे life time free credit card आहे. कुठलेही चार्जेस यामध्ये नाही आहेत. तर मित्रांनो, या ॲपचा बेनिफिट काय आहे किंवा वेगळेपण काय आहे, तर तुम्ही जेव्हा हे कार्ड वापरणार आहात तेव्हा तुम्हाला जे काही रिवॉर्ड्स मिळणार आहेत किंवा जे काही कॅशबॅक पॉईंट्स मिळणार आहेत ते सगळे पॉईंट्स तुम्हाला तुमच्या ॲपच्या वॉलेटमध्ये दिसणार आहेत. आहे की नाही बेनिफिट? मित्रांनो, या क्रेडिट कार्डचे अजून काय फायदे आहेत ते आपण बघूयात. Rio Credit Card वापरल्यानंतर तुम्हाला कॅशबॅक सुद्धा खूप चांगल्या प्रकारे मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला जे एअरपोर्ट लाउंज आहे ते सुद्धा फ्रीमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या ब्रँड्सवरती तुम्हाला ऑफर सुद्धा या U P I credit card through मिळणार आहेत. मित्रांनो, यासाठी तुम्हाला काही सिंपल डॉक्युमेंट, सिंपल स्टेप्स लागणार आहेत. यासाठी तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर पॅन कार्ड असणं आवश्यक आहे आणि तुम्ही अप्लाय केल्यानंतर विदिन चोवीस तासामध्ये हे कार्ड तुम्हाला मिळतं. मित्रांनो, या रिओ कार्डने एक फेस्टचं आयोजन केलेलं आहे आणि या फेस्टचं नाव आहे रिओ रिवॉर्ड फेस्ट आणि यांची टॅगलाईन काय आहे या फेस्टची, तर pay, scan and win big. मित्रांनो, या फेस्टमध्ये तुम्ही कसं सामील होणार आहात, तर सगळ्यात आधी कोणत्याही मर्चंटला, कोणत्याही व्यापाऱ्याला किंवा कुठेही या ॲप थ्रू तुम्हाला शंभर रुपयाचं पेमेंट करायचं आहे. मित्रांनो, सतरा फेब्रुवारी पर्यंत तुम्हाला या फेस्टमध्ये भाग घ्यायचा आहे. कुठलंही शंभर रुपयाचं पेमेंट तुम्हाला या ॲप थ्रू करायचं आहे, जेणेकरून तुम्ही या फेस्टचा भाग होऊ शकाल आणि खूप छान बक्षिसं जिंकण्याची संधी तुम्हाला या ॲप थ्रू मिळणार आहे. तर मित्रांनो, सतरा फेब्रुवारी पर्यंत तुम्ही एंट्री केल्यानंतर तुम्हाला मेगा प्राइज ड्रॉ मध्ये पन्नास इंची एल ई डी टीव्ही मिळणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही प्रत्येक आठवड्याला जर शंभर रुपयाचं पेमेंट केलं तर तुम्हाला अजून एक्साइटिंग गिफ्ट दर आठवड्याला मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्ही जेवढे जास्त खरेदी या ॲपवरून कराल तेवढे जास्त चान्सेस असणार आहेत ही बक्षिसं जिंकण्याची. तर मित्रांनो, तुम्हाला या फेस्टमध्ये भाग घ्यायचा असेल, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावरती जाऊन क्लिक करायचं आहे आणि या रिओ फेस्टचा भाग बनायचा आहे. आणि मित्रांनो, यामध्ये जी बक्षिसं जिंकलेली आहेत याचं अनाउन्समेंट हे वीस फेब्रुवारी नंतर होणार आहे. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवरती गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या समोर रिओ मनी ॲपचा इंटरफेस दिसेल. यामध्ये काही सिंपल स्टेप्स फॉलो करायचे आहेत. या सर्व स्टेप्स झाल्यानंतर तुमची ई केवायसी झाल्यानंतर तर मित्रांनो, काही तासाच्या आत हे क्रेडिट कार्ड तुम्हाला मिळणार आहे, हे ॲप तुमचं सुरू होणार आहे आणि त्यानंतरची स्टेप, तुम्ही या ॲप थ्रू शंभर रुपयाचं पेमेंट केल्यानंतर लगेचच तुम्ही या फेस्टचा भाग होणार आहात आणि बंपर आणि एक्साइटिंग बक्षिसं तुम्ही जिंकू शकणार आहात. तर मित्रांनो, घाई करा, कारण सतरा तारखेपर्यंतच आपल्याला या फेस्टचा भाग व्हायचा आहे. या फेस्टमध्ये आपण भाग घेऊ शकणार आहात, कारण वीस तारखेनंतर लगेचच विनर्स डिक्लेअर होणार आहेत आणि त्या विनर्समध्ये तुमचं सुद्धा नाव असणार आहे. मित्रांनो, हे क्रेडिट कार्ड खूप महत्त्वाचं आहे, खूप छान आहे. दहा हजार रुपयापर्यंतचं क्रेडिट तुम्हाला या कार्डद्वारे मिळतं. तर मित्रांनो, कुठले ॲन्युअल चार्जेस नाहीयेत किंवा कुठलेही छुपे चार्जेस या कार्डचे नाहीयेत. तर खूप सेफ असं कार्ड आहे, खूप सेफ असं ॲप आहे. नक्की अप्लाय करा आणि या फेस्टचा भाग व्हा आणि बंपर बक्षिसं सुद्धा जिंका. तर मित्रांनो, ही होती आपली रिओ मनी ॲपची व्हिडिओ. कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Cloud Marathi.